नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण, दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, बातमी आहे पेन्शन धारकांसाठी खुशखबर, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, दिलासादायक मोठी बातमी, दहापट आर्थिक लाभ मंजूर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत, तर चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे पेन्शनधारक कुटुंबियासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. काय आहे बातमी? या बातमीमध्ये काय स्पष्ट केले आहे? पेन्शन धारकासाठी अत्यंत महत्त्वाची आणि फायदेशीर माहिती कोणती आहे? सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, I T return भरल्यास पेन्शनमधून दहापट आर्थिक लाभ देणे बंधनकारक. चला तर पाहूया या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची, महत्त्वाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात सर्वात मोठी बातमी. राज्यातील निवृत्तीधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची आणि फायद्याची माहिती समोर येत आहे. याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. निवृत्ती वेतनधारक एक प्रकारचा ज्येष्ठ नागरिक असून त्यांना निवृत्ती वेतनाच्या माध्यमातून नियमित वेतन मिळत असते. परंतु निवृत्ती वेतनधारक या पेन्शन रकमेवर आर्थिक वर्षाच्या शेवटी आयकर भरणा करत नाही, तर या उलट ज्येष्ठ नागरिक असल्याचा दावा करून I T return भरण्यापासून सूट मिळवण्याचा प्रयत्न करीत असतात आणि हाच दावा पेन्शनधारकांसाठी चुकीचा ठरतो, ज्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना मिळणारा आर्थिक लाभ मिळत नाही आणि I T return भरणा करण्याच्या निवृत्ती वेतनधारकांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी त्याच्या कुटुंबांना आर्थिक लाभ मिळतो. वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अपील अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार निवृत्ती वेतनधारकांचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना निवृत्ती वेतनधारकांचे मागील तीन वर्षाचे पे पेन्शनमधून दहापट आर्थिक लाभ देणे बंधनकारक आहे आणि त्यामुळे याकरिता सदर पेन्शनधारकांचे मागील तीन वर्षाचे I T return भरला असणे आवश्यक असणार आहे. म्हणजेच सर्वसाधारणपणे पेन्शनधारकांना वार्षिक उत्पन्न हे चार लाख रुपये पेन्शन प्राप्त केल्यास तीन वर्षांचे एकूण उत्पन्न बारा लाख रुपये होईल. तर या तीन वर्षाच्या सरासरी उत्पन्नाच्या उत्पन्न हे चार लाख येईल आणि या रकमेच्या दहा पट म्हणजे चाळीस लाख रुपये पेन्शनधारकाच्या कुटुंबांना मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.